Dhule शहरात Tejaswini Handwriting and Abacus Institute Dhule Chanakya Abacus दुसरे ब्रांच लेवल कॉम्पिटिशन 2025 स्पर्धेत विजेत्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. दिनांक 4 मे 2025 रोजी फक्त 6 मिनिटात विद्यार्थी विद्यार्थिनींनी जास्तीत जास्त प्रश्न सोडवले, त्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन सत्कार करून गौरवण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, माता सरस्वती व श्री संत जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. याप्रसंगी या ठिकाणी सौ जयश्रीताई अहिराव, महापौर, Dhule मनपा, कार्यक्रम अध्यक्ष श्री नरेंद्र चौधरी, प्रदेश महासचिव, महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा, सौ प्रतिभाताई चौधरी, माजी महापौर Dhule, कार्यक्रम अध्यक्षा सौ शुभांगीताई पाटील, शिवसेना नेते श्री शशिकांत चौधरी, विभाग अध्यक्ष, प्रांतिक तैलिक महासभा, श्री गणेश चौधरी, सामाजिक कार्यकर्त्या सौ छायाताई करनकाळ, मुख्याध्यापिका, शाळा क्रमांक 9 Dhule, श्री तुषार चौधरी, विभाग निरीक्षक, प्रांतिक तैलिक महासभा, श्री पुरुषोत्तम महाजन ॲडव्होकेट, श्री प्रमोद चौधरी, विभाग निरीक्षक, प्रांतिक तैलिक महासभा, श्रीमती शोभाताई थोरात, श्री शिवाजीराव चौधरी व नटराज भाऊ चौधरी, कल्पेश भाऊ चौधरी, राजेंद्र चौधरी, सुधाकर चौधरी चोपडा, बापू चौधरी चोपडा आदींच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमात फक्त 6 मिनिटात विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त प्रश्न सोडवून ट्रॉफी जिंकली. त्या पाच टॉपर विद्यार्थ्यांना, रिपीट, त्या पाच विद्यार्थ्यांना ब्रॉन्झ टॉपर काढण्यात आले. कुमार देवांश गंगाधर बजरे याने 159 प्रश्न सोडवून तो पहिला आला. कुमार तेजस दीपक न्याहादे याने 156 प्रश्न सोडवून तो दुसरा आला. कुमार दिव्य सुशील विधाते याने 149 प्रश्न सोडवून तो तिसरा आला. कुमार देवांश उमाकांत पाटील याने 147 प्रश्न सोडवून तो चौथा आला. कुमार ध्यान धीरेन कारिया याने 145 प्रश्न सोडवून तो पाचवा आला. तसेच यात 17 विद्यार्थी यांनी बेस्ट परफॉर्मन्स ट्रॉफी जिंकली, 13 विद्यार्थी यांनी रनर ऑफ ट्रॉफी जिंकली व 25 विद्यार्थ्यांनी परफॉर्मन्स ट्रॉफी जिंकली. यांच्यासह आदी विद्यार्थ्यांना या ठिकाणी गौरवण्यात आलं. यावेळी पालकवर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षाप्रमाणे चाणक्य अबॅकसचे दुसरे ब्रांच लेवल कॉम्पिटिशन आपण आयोजित केलं होतं यावर्षी. या कॉम्पिटिशनमध्ये 60 मुलांनी सहभाग घेतला. त्यापैकी 60च्या 60 मुलांनी ट्रॉफ्या या ठिकाणी आपण जिंकून त्यांना आज दिलेल्या आहेत. या सगळ्या मुलांना ट्रॉफ्या, मेडल आणि प्रमाणपत्र देण्यात आले आहे.